नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. वर्षानुवर्ष आपण देवाला जातो, खर्च करतो, परंतु देवाची कृपा का प्राप्त होत नाही, त्या 6 ते 7 गोष्टी मी तुम्हाला आत्ता सांगतो. अनेकांच्या हातून ह्या घडलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा घडत राहण्याची शक्यता आहे. देवासमोर आपण खोटं बोलतो, लबाडी करतो, जे बोलतो ते आपण करत नाही. आज स्पष्टपणे सांगायला तुम्हाला हरकत नाही. त्यामुळं हा व्हिडिओ जरूर ऐका आणि तुम्हाला आवडल्यानंतर हा फॉरवर्ड देखील करा, कारण गोष्टी साध्या साध्या आहेत, परंतु त्या वर्षानुवर्षे घडत आलेल्या आहेत. त्यापैकी आपली पहिली चूक अशी होती की आपण अनेक ठिकाणी आरती झाल्यानंतर किंवा घरात धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर एक ओवी म्हणत असतो, घालील लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहीन रूप तुझे. लोटांगण आपण घालत नाही, आपण गरगर फिरतो. वंदीन चरण आपण पादुकाचं दर्शन घेत नाही आणि त्या मूर्तीसमोर उभं राहून आपण डोळे बंद करून दर्शन घेतो. डोळ्यानं पाहीन रूप तुझे हे म्हणतो, परंतु आपले डोळे बंद असतात. आजही 99% लोक डोळे बंद करून दर्शन घेतात. देवाच्या समोर 20 ते 25 सेकंदाच्या वर कोणाला थांबता येत नाही, परंतु आपण देवाला डोळे भरून पाहत नाही. प्रत्येकाने आठवा आणि हा विचार करा, ही चूक तुमच्या लक्षात येईल. इथून पुढं कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर डोळे उघडे ठेवून, गर्दीत न जाता शांततेने गेल्यानंतर तुम्हाला डोळे भरून देवाला पाहता येईल आणि देव तुम्हाला डोळे भरून पाहता येईल. दुसरं, देवाने आपल्याला खाण्यासाठी 100 वर्ष पृथ्वीवर पाठवलं आहे, आपण खात नाही. आपली ज्या शरीराची यंत्रणा चाललेली आहे, आपल्या हृदयामध्ये देवाचा वास आहे, परंतु आपण उपासाच्या नावाखाली देवाला खाऊ घालत नाही. आपण खात नाही म्हणजे आतल्या आत्म्याला ते काहीच मिळत नाही आणि हळूहळू त्याचा परिणाम शरीरावर होतो आणि एखाद्या वेळी रक्ताचं प्रमाण कमी झाल्यामुळं हार्ट अटॅक येतो. हे सुद्धा लोकांच्या लक्षात येत नाही. ह्या गोष्टी कोणी स्पष्टपणे सांगणार नाही, परंतु ह्या वाचनाने आणि अनुभवल्यानंतर माझ्या लक्षात आल्या, ते मी भाविकांसाठी सांगत आहे. आपण देवाला जातो, देवाच्या अंगावर कारण नसताना आपण वजन ठेवतो. तुम्ही दिवसातून एखादा शर्ट घातला ठीक आहे, देवालासुद्धा एक हार ठीक आहे. लोक देवाला एवढे हार घालतात, एवढी फुलं वाहतात की तो देव तर झाकला जातोच, पण देवाच्या अंगावर कारण नसताना एवढं वजन निर्माण आपण करतो, ते तुम्हाला जे आवडत नाही ते सुद्धा देवाला आवडत नाही. तुम्ही एक शर्ट घाला ठीक आहे, तुमच्या अंगावर जर तुम्ही 10 शर्ट घालून चालला तर ते तुम्हाला वजन होईल.
तुम्हाला गुदमरल्यासारखं होईल. त्याचबरोबर अनेक लोक आज मंदिरात जातात आणि देवाला नारळाचं तोरण वाहतात. तुम्ही एक एक नारळ एका हातामध्ये तुम्ही 5 मिनिटाच्या वर धरू शकत नाही. 11 नारळाचं तोरण, 21 नारळाचं तोरण, 5 नारळाचं तोरण तुम्ही जेव्हा देवाला वाहता ते वजनच देवाच्या अंगावर एवढं होतं की देवाला ते नकोसं वाटतं. देवाला त्रास देण्याचा आपल्याला अधिकार नाही, परंतु लोक देवाला वजन टाकतात आणि हे वजन टाकणं म्हणजे खरं महापाप आहे. पण लोकांच्या या साध्या साध्या गोष्टी लक्षात येत नाही. देवाला 5-10 नारळाचं तोरण किंवा नारळ अर्पण केल्यानंतर तुमचे प्रश्न सुटतील किंवा मी सोडवतो असं देवाने कुठेही सांगितलेलं नाही. त्यानंतर आपण गणेशोत्सवामध्ये किंवा कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही जावा, तुम्हाला देवाच्या तोंडावर फोकस मारलेलं लक्षात येईल. तुमच्या तोंडावर जर एखादा फोकस मारला तर तुमच्या डोळ्यावर अंधारी येईल, तुम्हाला समोरचं काही दिसणार नाही. अनेक मंदिरामध्ये देवाच्या तोंडावर फोकस मारले जातात. मोठमोठ्या उत्सवाच्या वेळी मोठमोठ्या व्होल्टेजचे बल्ब लावले जातात, त्यामुळे देवाच्या तोंडावर अंधारी येते आणि देवाला समोर कोण भक्त आला आहे, कोण काय वाहतंय, कोण काय करतंय हे काहीही लक्षात येत नाही. देवाच्या मागच्या बाजूला फोकस लावायला पाहिजे की त्यामुळं देवाचा चेहरा लक्षात येईल. या गोष्टी वर्षानुवर्षे घडतात. सांगणारेसुद्धा असं कोणी करत नाही की अरे आपण देवाच्या अंगावर फोकस मारतोय, हे खरं तर चुकीचं आहे आणि आपण देवाला अडचणीत आणतोय, त्याचाही विचार व्हायला पाहिजे. त्यानंतर देवाच्या दारात गेल्यानंतर लोक वशिला लावतात, रांगेमध्ये त्यांना उभं राहायला आवडत नाही. लोक पैसे देतात, मोठ्या रकमेची पावती पाडतात, जिथून जवळ दर्शन आहे तिथली फी भरतात आणि देवाजवळ जाण्याचा प्रयत्न करतात. वशिलेबाजीने देवाजवळ जाऊ नका, कारण मंदिरात पाऊल ठेवल्यानंतर तुमचा सर्व वृत्तांत, तुमचा सगळा एक्सरे देवासमोर उपलब्ध होतं. देवाला कळतं हा कशासाठी आला आहे, ह्याने आत्तापर्यंत काय केलं आहे, मला काय मागणार आहे आणि हा दर्शन जे घेतो ते पैसे देऊन वशिलेबाजीने करतोय, हा मनापासून आलेला नाही, फक्त मोठेपणा मारण्यासाठी आलेला आहे. तेव्हा कोणत्याही मंदिरामध्ये वशिला लावू नका. एक तर गर्दीत जाऊ नका आणि गर्दीत न गेला तर तुमचं दर्शन 10 ते 15 मिनिटात होऊ शकतं आणि देवाजवळ जाईपर्यंत तुम्ही नामस्मरण करा. त्यानंतर आणखी एक सांगितलेलं आहे की मंदिराच्या आवारामध्ये आपण आजही दर्शनाच्या अगोदर किंवा दर्शनानंतर गप्पा गोष्टी करता किंवा आपण करतो ते सुद्धा देवाला आवडत नाही. मंदिरं ही शांतच पाहिजे, पण मंदिरामध्ये नुसता लग्न कार्यालयात जसा गडबड गोंधळ चालू असतो तसा आज मंदिराच्या आवारामध्ये चालतं. देवाला शांतता लाभत नाही. तुम्हाला तर शांतता नाहीच नाही, पण आपण देवाच्या मंदिरात जाऊन त्याला त्रास देणं हे अध्यात्मात अतिशय अयोग्य म्हणून सांगितलं आहे आणि याच्यामुळं आपलं पाप वाढतं. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी सांगितलं आहे आपण जो देवाला प्रसाद नेतो तो आपण बाजारात उपलब्ध असलेला अनेक दिवसाचा प्रसाद आपण देवाला नेतो. पेढ्यावर लोकांचा जोर जास्त असतो. भारत सरकारने सांगितलं आहे 48 तासानंतर खव्याचे किंवा माव्याचे पदार्थ संपवा. 48 तासानंतर आपण ते पदार्थ देवाला घेऊन जातो आणि देवाला जे तुम्हाला आवडत नाही, ज्याच्यावर बुरशी चढलेली असते ते पदार्थ आपण देवाला दाखवतो. एखादा व्यापारी जर आज पेढा केला किंवा त्याने कुठला माव्याचा पदार्थ केला तर तो कमीत कमी 8 दिवस संपत नाही, कारण एवढी मागणी पण नसते. हल्ली तर या शुगरमुळं कोणी गोड खात नाही, परंतु लोक देवाला पेढे नेतात. ते पेढे 72-96 तासच्या पूर्वीचे असतात. देवाला प्रसाद द्यायचा असेल तर न्या, परंतु तुमच्या हाताने घरात थोडा शिरा, लाडू, जे पदार्थ ताजे असतील ते पदार्थ देवाला दाखवा आणि तिथं ते पदार्थ ताबडतोब वाटून टाका. लोक घरातही जुने दाखवतात, देवाला न्यायचे पदार्थ तिथल्या कुठल्या तरी स्वीट मार्टमधून किंवा मिठाईच्या दुकानातून घेतात, तेही दाखवतात. त्यामुळं नको ते आपण देवाला दाखवतो, देवाला हे आवडत नाही. या साध्या साध्या तुम्हाला 6-7 गोष्टी सांगितल्या आहेत, अजून जशा आठवतील त्या सांगाल, परंतु या 6 गोष्टीवर जाणीवपूर्वक भाविकांनी लक्ष ठेवा. आपल्या घरात अगर देवाच्या दारात आपल्याला देवाला त्रास द्यायचा अधिकार नाही, देवाला नको ते देण्याचा अर्थ नाही, पण तुम्ही देवावर प्रेम करायला लागा. ज्या दिवशी तुम्ही देवावर प्रेम करताल आणि तुमच्या ह्या वागण्यामध्ये सुधारणा होतील तेव्हा देवालासुद्धा आनंद होईल आणि देव तुमच्याकडं राहतील. आणि तुम्ही ज्या देवाला जाताल त्या देवालासुद्धा कळेल की हा आता आल्यापासून याच्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे आणि ह्याच्यावर कृपा आशीर्वाद करायला हरकत नाही आणि ती देवाने तुमच्यावर करावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.